उन्हाचे चटके बसायला सुरू झाल्यानं उन्हाळा सुरू असल्याची चाहूल लागली आणि विद्यार्थ्यांसह प्रवाशांची कुचंबणा वाढली. केवळ मंत्रालयापर्यंत बस स्थानकाचे निवेदन पाठवत मारेगावला बस स्थानक होतंय हा विनोदाचा विषय ठरत आहे. शेकडो गावांची रेलचेल असणाऱ्या मारेगावला बस स्थानक तर सोडाच, पण बस थांबा नजीक साधा निवाराही नसल्यानं ऐन उन्हाळ्यात विद्यार्थ्यांसह प्रवाशांचे बेहाल होत आहेत.
नेहमीच वर्दळीच्या नावानं गजबजून असणाऱ्या मारेगाव शहराच्या परिसरात प्रवाशांसह शाळकरी विद्यार्थ्यांची तोबा गर्दी पाहायला मिळते. वणी यवतमाळ राज्य महामार्गावर असलेल्या मारेगाव या ठिकाणी मात्र बसस्थानक तर सोडाच, साधा प्रवासी निवारा देखील नसल्यानं मारेगाव तालुक्यातील नागरिकांसाठी ही बाब संतापजनक आणि शोकांतिका ठरत आहे. राज्य महामार्गाचे रुंदीकरण व्हायच्या अगोदर मार्गावर लिंबाच्या वृक्षांची शीतल छाया प्रवाशांना मिळत होती. वृक्षांचा आधार घेऊन सावलीत प्रवासी थांबत होते. मात्र मार्गाचं रुंदीकरण झाल्यानं कडुलिंबाच्या वृक्षाची तोडणी देखील झाली आणि सावली महाग झाली. शहराचा विस्तार पाहता प्रवाशांच्या सोयीसाठी बस थांबा परिसरात बस स्थानकाची गरज अनिवार्य ठरत असताना मात्र लोकप्रतिनिधींच्या उदासीन धोरणाने बस स्थानक हा विषयच दुरापास्त होत आहे. अनेक सत्ताधारी कार्यकर्त्यांनी यापूर्वी बस स्थानकाचं निवेदन मंत्रालयापर्यंत पोहोचवलं, मात्र लोकप्रतिनिधी सोबत असताना बस स्थानकाचं भिस्त घोंगडं कायम आहे. यामुळे विकास खुंटला. या ठिकाणी बस थांबा परिसरात साधा निवारा नसल्यानं विद्यार्थ्यांसह प्रवाशांचे हाल ही नेहमीची समस्या अजूनही जैसे थेच आहे. बस स्थानक, प्रवासी निवारा तथा प्रसाधन गृहांसाठी भाकपच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन तसेच जेल भरो आंदोलनासाठी हाक देण्यात आली. मात्र याबाबत संबंधित विभागाच्या माध्यमातून सकारात्मक बोलणी झाली आणि आश्वासन देखील देण्यात आलं, परंतु याला महिना उलटलाय. शासन प्रशासनाकडून अद्याप कुठलीच हालचाल होत नसल्यानं तालुक्यातील नागरिकांमध्ये प्रचंड नाराजीचा सूर उमटतोय. उन्हाळा सुरू झाल्याने विद्यार्थ्यांना साधा आडोसाही उरला नसल्यानं हाच का विकास असं जनसामान्यात बोललं जातंय.
मारेगांव नगर पंचायत, मारेगांव इसके पहले नगर ग्राम पंचायत था, उसके बाद में अभी मारेगांव नगर पंचायत हो गया. उसके बाद में बीजेपी के हंसराज भैया अहिर आज मंत्री हो गए. उसके बाद में मारेगांव के लिए बस स्टॉप के लिए निवारा नहीं है उस मारेगांव में. उसके बाद में बहुत से मारेगांव के लोग नागपुर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उनके तरफ निवेदन लेके गए.
याचा रहिवासी असून आम्हाला मारेगाव तालुका हे गाव आहे. आम्हाला प्रवास मारेगाव तालुक्यामध्ये बसस्थानकवर करावा लागते व बसस्थानकवर कोणतीही व्यवस्था नसल्यामुळे आम्ही बसस्थानकवर ब- बसची वाट बघत असताना तेव्हापर्यंत आम्हाला छावणीसुद्धा नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही त्रस्त झालो आहे.
आवश्यक आहे, कारण बाहेरगावचे लोक येतात, त्यांना खूप त्रास होतो.
त्याच्यामुळं अत्यंत आवश्यक आहे बस स्टँड.
मला इथं रोज ॲटोनं जावं लागते. ॲटो कधी मिळत नाही टायमावर, कधी पेपर राहते. मला बसस्टँडची खूप गरज.
मी इथून रोज मारेगावमध्ये येणं जाणं कॉलेज करत आहे. यावर्षी उन्हा ऊन जास्त आहे आणि या उन्हामुळे आम्हाला बसस्टॉपमध्ये थांबावं लागते आणि उन्हानं या उन्हात जास्त त्रास होतो आम्हाला. पाण्याची व्यवस्था नाही बरोबर, पान ताना ताण ताण लागते उन्हानं आणि बसस्टॉप राहिलं असतं तर आम्हाला अजून चांगलं झालं असतं. आणि पेपर झालं, ब बस आहे, बसांच्या उन्हातून आम्हाला बसाकडे धावा लागते आणि ते तिथे उन्हातच उभे राहून बसांचं वाट पाहावं लागते.
गाव हे तालुक्याचं स्थळ असताना सुद्धा आणि पंधरा हजार ते वीस हजार लोकांची वस्ती असूनही या ठिकाणी पंचक्रोशीतील लोक बाजारासाठी आणि रोजची वर्दळ सुरू असते आणि असं असून सुद्धा इथं प्रवासी निवारा नाही. आणि प्रवासी निवारा नसल्यामुळे काय होतं की लोकांना रस्त्यावरती उभं राहावं लागतं आणि नवीन रस्त्याचं चौपदरीकरण झालेल्या झालं असल्यामुळे रस्त्याच्या आजूबाजूला जे झाडं होते ते सुद्धा तोडल्या गेलेले आहे. पूर्वी लोक झाडाच्या सावलीमध्ये उभं राहायचे, पण आता ती सुद्धा नष्ट झालेली आहे झाडं तोडल्यामुळे आणि आता लोकांना कुठेही उभं राहायला जागा नाही. उन्हा तान्हामध्ये विना पाण्याविना लोकांना रस्त्यावरती उभं राहावं लागतं.
सुरुवातीच्या काळामध्ये मारेगाव तालुक्यामध्ये पंधरा ते वीस हजार त्या ठिकाणी स्थानिक पातळीवरती त्या ठिकाणी जनता होती, परंतु तालुका जेव्हा त्या ठिकाणी फॉर्म झाला त्यावेळी मात्र त्या ठिकाणी इथं वर्दळ वाढली तालुक्यातील परिसरातून आणि जवळजवळ त्या ठिकाणी दररोज इथं हजार पाचशे लोक त्या ठिकाणी या वणी यवतमाळ हायवेवर त्या ठिकाणी सतत चालू असतात. मग एवढ्या लोकांची वर्दळ असताना या मारेगाव तालुक्याच्या ठिकाणी तहसील कार्यालयामार्फत, मंत्रालयामार्फत किंवा प्रशासनाअंतर्गत कुठल्याही प्रकारची बसस्थानकाची सुविधा क-, अजूनपर्यंत करण्यात आलेली नाही. इथच्या लोकांनी बऱ्याचदा मा-, मागणी केली आहे की इथं बस स्टे-, बस स्टेशन व्हायला पाहिजे, बस थांबा व्हायला पाहिजे. बस थांबा त्या ठिकाणी नाममात्र आहे, पण तिथं कुठेही त्या ठिकाणी निवाऱ्याची व्यवस्था करण्यात आलेली नाही आहे. आज आपण या, अ, गेल्या मागच्या दोन तीन वर्षापासून, अ, नगर प-, प्रशासनाच्या अंतर्गत या ठिकाणी बाजार दिवसचा दिवस असतो मंगळवारला आणि या बा-, बाजारच्या दिवशीला अतोनात या ठिकाणी.
N T V news Marathi, Maregaon, Yavatmal.